SANGLI कसबे डिग्रज बंधाऱ्यावर येऊ लागलं पाणी, तर बंधाऱ्या ठिकाणी धबधब्याचं स्वरूप आल्याने सेल्फी काढण्यासाठी तरुण तरुणींची गर्दी, प्रशासनानं लक्ष घालावं अशी ग्रामस्थांची मागणी. SANGLI जिल्ह्यात सततच्या पडणाऱ्या पावसामुळे वारणा आणि कृष्णा नदीला पाणी पातळी वाढत आहे. SANGLI च्या बंधाऱ्यावर पाणी वाहू लागलेलं आहे, तर बंधाऱ्या ठिकाणी धबधब्याचं स्वरूप आल्याने तरुण तरुणी सेल्फी काढण्यासाठी धाव घेत आहेत. मात्र याला आवर घालण्यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. पाणी बंधाऱ्यावरून जात आहे, तर बंधाऱ्याचं बॅरिकेड काढले नसल्यामुळे पाणी बंधाऱ्यावरून जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
मी विजय शिंदे, मौजे डिग्रज गावचा रहिवासी असून 2 दिवस पावसाने जोर धरल्यामुळे पाण्या पातळीत वाढ झालेली आहे. बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे. ही धोकादायक परिस्थिती असताना SANGLI तील तरुण तरुणाई रीलच्या नावाखाली धोकादायक रील्स बनवत आहेत. त्याने जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे.
मी नाथगोंडा पाटील, मौजे डिग्रज इथला मौजे रहिवासी असून इथं बंधाऱ्यावरती जे लहान मुलं यायला लागलेत, वारंवार फोटो काढणे, कोण ट्रिप कोण एन्जॉय करायला लागले, ह्यांच्यामुळं बरेच गावात काळजीचा विषय बनला आहे. लहान मुलांना सांभाळणं आणि दोन्ही गावचा बंधारा असल्यामुळं इथं प्रशासनानं काहीतरी कायमस्वरूपी एखादा माणूस ठेवावा, जेणेकरून इथं काही जीवितहानी होणार नाही याची प्रशासनानं काळजी घ्यावी. आणि जी बंधाऱ्याची जी दरवाजे राहिलेले आहेत हे सुद्धा दरवाजे वेळेत निघाले नसल्यामुळं बंधाऱ्याच्या वरच्या बाजूचं पाणी आणि खालच्या बाजूचं पाण्यात बरीच तफावत आहे. आणि ते कशामुळे आहे तर त्या दरवाजा राहिल्यामुळं आणि ती वेळेत काढली नसल्यामुळे झालेलं आहे. आणि प्रशासनानं ह्याचा पण बंदोबस्त वेळीच केला असता तरी झालं नसतं. तेवढी काळजी घ्यायला हवी आहे प्रशासनानं, एवढीच विनंती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.